नमस्कार, shreeswamisamarth. आज आपण या व्हिडिओमध्ये पिठोरी अमावस्या केव्हा आहे जाणून घेऊया, अमावस्येचे महत्व आणि उपाय. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पिठोरी अमावस्या दरवर्षी भाद्रपद महिन्यात येते. या दिवशी पितरांचे पूजन आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याची मान्यता आणि महत्त्व असते. या अमावस्येला स्नान आणि दान करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे पिठोरी अमावस्या कधी आहे आणि त्याचे काय महत्त्व आहे ते आज आपण पाहूयात. पिठोरी अमावस्या भाद्रपद महिन्यात येते. पितरांचे पूजन आणि दान करण्यासाठी या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. भाद्रपद महिन्यातील अमावस्या तिथी 22 ऑगस्ट रोजी दुपारी 11:57 सुरू होईल. ती 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11:37 संपेल. 22 ऑगस्टला अमावस्या मध्यान्ह काळात आहे. यामुळे या दिवशी पिठोरी अमावस्या मानली जाईल. या दिवशी पितरांचे पूजन, तर्पण आणि श्राद्ध करणे महत्त्वाचे मानले जाते. असे केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचा आशीर्वाद मिळतो असे म्हणतात. पिठोरी अमावस्येचे महत्त्व काय आहे ते आता आपण पाहूयात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण आणि श्राद्ध करणे खूप महत्त्वाचे आहे असे मानले जाते. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने दुःख आणि अडचणी दूर होतात. तसेच शनिदेवाची पूजा करणे देखील महत्त्वाचे आहे, कारण अमावस्या तिथी शनिदेवाला समर्पित आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. आता आपण पिठोरी अमावस्येच्या दिवशी उपाय कोणते करावेत ते पाहूया. पिठोरी अमावस्येच्या दिवशी दान करण्याचे महत्त्व आहे. यामुळे या दिवशी तुम्ही अन्नधान्य, कपडे किंवा कोणत्याही जीवन आवश्यक वस्तू गरीब गोरगरिबांना दान करू शकता. तसेच पितृदोषासाठी तुम्ही या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा लावू शकता सायंकाळी. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला 7 किंवा 11 प्रदक्षिणा तुम्ही घालाव्यात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुम्ही पक्ष्यांना देखील धान्य देऊ शकता. या दिवशी पंचडाळी एकत्र करून त्यावर कावळे, चिमण्या, कबुतरे किंवा तुमच्या आजूबाजूला जे पक्षी असतील त्यांना तुम्ही खाऊ देऊ शकता. तसेच पितरांची धूप अगरबत्ती लावून संपूर्ण कुटुंबाने हात जोडून पूजा करावी.
आपल्याकडून काही चूक झाली असेल तर त्यांची माफी मागावी, त्यामुळे देखील पितृदोष दूर होतो. पितरांसाठी या दिवशी पूजन करून त्यांना नैवेद्य देखील दाखवला जातो. यामुळे पितृदेव प्रसन्न होऊन संपूर्ण कुटुंबावर कृपा करतात असे बोलले जाते. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी आवर्जून व्रत करतात. धनदेवतेच्या पूजेसह संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी आवर्जून पूजा करतात. आई मुलांसाठी हे व्रत करायचे असते. कदाचित म्हणूनच या दिवसाला मातृदिन असंही म्हटलं जातं. हे व्रत सुहासिनी स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. 64 योगिनींच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीरपुरी, पुरणपोळी, साटोरी असे पदार्थ तयार करतात. व्रत पूर्ण केले म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायू अपत्य होतात. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते. या दिवशी सायंकाळी 8 कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, महेश्वरी व इतर शक्तींची पूजा केली जाते. तांदळाच्या राशीवर 64 योगिनींना आवाहन देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थाचा नैवेद्य देखील दाखवण्यात येतो. भाद्रपद महिन्यात येणारी अमावस्या ही पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. hindu मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील या अमावस्येला मुलांच्या सुखासाठी आणि सौभाग्यासाठी पितरांची पूजा केली जाते. तसेच दुर्गा देवीची पूजा करण्याचीही परंपरा आहे. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपले मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.